कैशी यारी.
अरे हे टमाटर काय भावाने दिलं रे?
साहेब 70 रुपये किलो.
70 रुपये किलो?
हो साहेब.
अरे भर बाजारामध्ये टमाटर विकतोय की सोनं विकून राहिला रे?
<laughs> साहेब तुमच्या माहितीसाठी सांगतो, सोने चांदी या काट्यात मोजत नसतात.
अरे वा, जीप तर खूपच चालते रे तुझी. ती जीप कमी चालव आणि ते टमाटरचे भाव आधी कमी कर.
हे बघा साहेब, 2 दिवसाआधी भाजीपाल्याचे भाव खूप वाढले आहेत. गारपीट आली, सगळं काही व्यस्त नस्त होऊन गेलं. तुम्ही काही म्हणाव, भाजीपाल्याचे भाव कमी होणार नाही.
कमी नाही होणार म्हणजे काय? म्हणजे आमच्यासारख्या मिडल क्लास लोकांनी मग काय उपाशी मारायचं की काय? तुम्ही मनात आला तेवढा भाव ठेवता आणि मग आमच्यासारख्या लोकांची लूटमार करता.
हे बघा साहेब, तुम्ही मोठ्या मोठ्या मॉल आणि कॉस्मेटिक शॉपमध्ये जाता हो, तिथे तर 5-10 रुपयासाठी मोलभाव करीत नसणार ना?
छे,
बरं ठीक आहे, तुम्ही 70 नको द्या, तुम्ही 65 द्या, पण असे बाजारात आमच्यावर ओरडू नका.
काय बोललास? हराम्या, ओरडू नको म्हणजे काय? मी काय तुझ्या ह्या बाजूला गुंड मालिक दिसत आहो का? भाजी महागामध्ये विकतो आणि मला शानपणा शिकवतो. दोन शब्द चांगले नाही काय बोले, स्वतःची लायकी विसरून गेले तुम्ही लोक. अरे हट!
कोण कोण मारून गेलं माझ्या मित्राला? कोण? राजू सोड, जाऊ दे मित्रा, जाऊ दे,
अरे जाऊ दे जाऊ दे, जाऊच तर देत आलो यार, जाऊच तर देत आलोय. आणखी करू तरी काय शकतो आपण? अरे साधा एक टमाटर पिकवायला शेतकऱ्यांना किती अडचणींचा सामना करावा लागतो यांना काय माहिती आहे रे? अरे 15 दिवसाआधी बीज टाकून रोपे उगवावी लागतात, मग रोपे मोठी झाली की भर कडकडत्या उन्हामध्ये वखरणी करून ते रोपे लावावी लागतात. त्यात 1-1.5 फुटाचं अंतर ठेवून वेळेवर पाणी, कीटकनाशक औषधी, सूर्यप्रकाश, निंदने. आणि जर का निसर्गाच्या मदतीने वादळ व गारपीट नाही आली तर या टमाटरला मोठा व्हायला 70 ते 80 दिवस लागतात. मग त्याच पुरेशा वेळामध्ये तोडून त्याच पुरेशा वेळामध्ये आम्हाला या बाजारात येऊन विकावं लागतं. साला मग आपण घाम गाळून पिकवलेल्या भाजीपाल्याचा जर का आम्ही भाव मागितला तर हे अशा लोकांच्या हातातून भर बाजारात मार खाऊ शकतो. साला आणखी काय करू शकतो आपण?
जाऊ दे, सोड राजू, सोड. तुम्ही लोक इकडे बघत काय? इथे काय तमाशा चालू आहे का? चला आपले आपले काम करा, चला निघा.